नमस्कार. बाळ जेव्हा जन्माला येतं त्यावेळेला ते मुलगा असो का मुलगी असो, हं? त्यावेळेला ते बाळ हे भाषा शिकत असतं. म्हणजे आईची भाषा ते सर्वात आधी शिकतं. आपली आई, त्याच्या आजूबाजूला बोलणारी माणसं, ते काय बोलत असतात ते सगळं ते शिकत असतं. त्याच्या मेमरीमध्ये अनेक शब्द हे सेव्ह होत असतात. म्हणजे आपल्या त्याच्या कानावर पडणारे सगळे शब्द, चांगले, वाईट, शिव्या, प्रेमाचे, रागाचे, द्वेषाचे, त्वेषाचे, असे सगळेच शब्द त्याच्या मेमरीमध्ये सेव्ह होत राहतात. आणि ती शब्द तो हळूहळू शिकत जातो, त्याची भाषा डेव्हलप होत जाते. बघा तुम्ही, ज्या माणसाला ऐकायला येत नाही ना, त्याला बोलताही येत नाही. का? कारण त्याला त्याची भाषाच डेव्हलप होत नाही, त्याला का त्याच्या कानातच काही जात नाही आणि म्हणून त्याच्या मेंदूत, मेमरीत काही सेव्ह होत नाही आणि म्हणून मग त्याची भाषा ही डेव्हलप होत नाही आणि म्हणून ज्याला ऐकू येत नाही त्याला बोलता येत नाही, हे लक्षात घ्या. तर त्यामुळे बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते हळूहळू मोठं होतं, त्याचं घरातलं वातावरण, आजूबाजूचं वातावरण आणि एकूण त्याच्या कानावर पडणारी वेगवेगळी शब्दही तो शिकत असतो. हां, भाषेमध्ये शुद्ध अशुद्ध नावाचा काही प्रकार नसतो. म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा अनेक वेळेला आम्हाला ते सांगितलं जायचं की हे शुद्ध ते अशुद्ध, पण असं काही नसतं. शुद्ध अशुद्ध नावाचा प्रकार, भाषा भाषा असते. हां, आणि भाषा हे संवादाचं माध्यम असतं. अनेक वेळेला आपल्या मनात हा न्यूनगंड निर्माण होत असतो की माझी भाषा अशुद्ध, तुझी भाषा शुद्ध, असं काही नसतं. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या. तर भाषा हे माणसाला एकमेकांना जोडण्यासाठीचं एक माध्यम आहे आणि म्हणून आपण आपली भाषा अधिक समृद्ध करण्यासाठी वाचायला पाहिजे. म्हणजे बाळ जसं मोठं होतं तसं मी तुम्हाला बोलली की आजूबाजूचं वातावरणात ते घडत असतं, ते काय म्हणतो आपण त्याला, भाषा शिकत असतं, त्याच्या मेमरीत अनेक शब्द सेव्ह होत असतात. मग तो इतिहास वाचतो, मग तो भूगोल वाचतो, मग तो शिक्षकांची भाषा समजून घेतो, त्याच्या आजूबाजूला मित्रांची भाषा तो समजून घेत असतो. मग तो मोठा होतो, तर गल्लीत लोक असतात, नंतर तो तालुक्याला जातो, शहरात जातो आणि अशा इंग्रजी शिकतो, मराठी शिकतो, हिंदी शिकतो, अशा विविध भाषांचं आकलन त्याला होत असतं. तो जसं जसं वाचत जातो, अधिक अधिक वाचतो, तसं तशी त्याची भाषा ही समृद्ध होत जाते. बघा, लक्षात घ्या, आपली भाषा ही आपण अधिक वाचन केलं तर आपल्याकडे आपल्याला अनेक अधिक अधिक शब्द आपल्याकडे येतात. अधिक शब्द आले की आपली भाषा हळूहळू समृद्ध होत जाते. अनेक आपण वेग अनेक पद्धतीने आपलं म्हणणं आपण लोकांना समजून सांगू शकतो, कारण आपल्याकडे त्या पद्धतीने शब्दसाठा हा निर्माण झालेला असतो. हे लक्षात घ्या. तुम्हाला सांगते, माझं हे जे पुस्तक आहे बहिणाबाईंचं, ह्या बहिणाबाईंच्या पुस्तकामध्ये ज्या बहिणाबाई होत्या त्या बहिणाबाईंना सोपान म्हणजे.